नमस्कार, Thane Live आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
ऐसा मसाज
नमस्कार, ठाणे न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो.
पूरा अंधेरा है यहाँ पे.
आपण सध्या नौपाडा भागामध्ये आहोत आणि शिवसेनेचे नौपाडा
आपण
मैडम इधर आ जाओ.
विभाग प्रमुख
गडकरी रंगायतन परिसरामध्ये आहोत.
किरण नाकती.
आपण जर पाहिलं तर गडकरी रंगायतन परिसरामध्ये असलेली मातृकृपा सोसायटी या ठिकाणून सध्या आपण लाईव्ह आहोत.
ये कौन सा टाइप का उघड है ते चेक करा सगळं. कोण आहे तिथे?
कोण इकडे, कोण कुठे आहे?
किधर है? सर को बुलाओ. ये हमारे पास कंप्लेंट आया हुआ है, सर को बुलाओ.
नमस्कार, एम एच मीडियामध्ये आपलं स्वागत आहे.
किधर है तुम्हारा स्टाफ? क्या है?
ठाण्यातील तलावपाळी नौपाडा येथील एका स्पामधून आपण लाईव्ह दृश्य पाहतोय.
आपण जर बघितलं तर तलावपाली येथील एका स्पा सेंटरमध्ये विविध अवैध धंदे तसेच अनधिकृत स्पा सेंटर हा चालत आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकतो की सातत्याने इथल्या महिला भगिनींनी तक्रार केली होती. या ठिकाणी अनधिकृतरित्या स्पा स्पा चालतो. या ठिकाणी पाहू शकतो की गड गडकरी रंगायतन हा जो परिसर, या परिसराच्या अवतीभोवती
आणि आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात विविध अवैध धं धंदे आहेत तसेच विविध स्पा सेंटर आहेत हे या ठिकाणी तलावपाली येथे आहेत. आणि आपण जर बघितलं तर विविध अनधिकृत अश्लील जे प्रकार आहेत ते या स्पा सेंटरमध्ये चालत असतात. शिवसेनेचे विभाग प्रमुख किरण नाकती याच ठिकाणी झालेला आहेत.
किरण नाकती आपल्याला पाहायला मिळते.
आणि आपण जर बघितलं तर काय नेमका प्रकार आहे हा आपण त्यांच्यासोबत जाणून घेणार आहोत.
काय नेमका संपूर्ण प्रकार आहे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आपण जर पाहिलं तर अवैधरित्या जे आहे ते या ठिकाणी मातृकृपा सोसायटीमध्ये हा स्पा जो आहे तो सुरू असल्याची माहिती येथील स्थानिक महिलांनी जी आहे ती विभाग प्रमुख किरण नाकती यांना दिली आणि तात्काळ विभाग प्रमुख किरण नाकती जे आहेत ते या ठिकाणी या स्पामध्ये दाखल झालेले आहेत.
अमोल दादा हे सगळं चेक केलं ना मग? हो, सगळं चेक केलं.
जर बघितलं तर संपूर्ण स्पा सेंटरमध्ये अनधिकृत धंदे आहेत ते या स्पा सेंटरमध्ये दाखल करण्यात आलेले आहेत.
आपण जर पाहिलं तर ही रेसिडेन्शियल सोसायटी आहे आणि याच
आणि आपण संपूर्ण रूममध्ये विविध अश्लील धंदे ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि याच ठिकाणी शिवसेनेचे नौपाडा विभाग प्रमुख किरण नाकती सर
किरण नाकती यांना जे आहे ती
मी इथे अरेंजमेंट करा.
यांच्या माध्यमातून संपूर्ण पाहणीही करण्यात येत आहे.
प्राप्त झालेली आहे आणि त्यानंतर किरण नाकती आणि संपूर्ण शिवसेनेची नौपाड्याची टीम जी आहे ती या ठिकाणी दाखल झालेली आपल्याला पाहायला मिळते.
हे लाईट बघा.
आपण जर पाहिलं तर अवैधरित्या जो आहे तो या रेसिडेन्शियल
अवैधरित्या या ठिकाणी स्पा चालतो
संपूर्ण अश्लील
सोसायटीमध्ये जो आहे
रेसिडेन्शियल
जे धंदे आहेत ते
तो हा स्पा
सोसायटीमध्ये किरण
त्या स्पा
सुरू असतो.
नाकती व त्यांचे सर्व टीम या ठिकाणी नौपाडाचे
सेंटरमध्ये करण्यात आलेलं आहे. ह्याच संपूर्ण माहिती मिळताच जे मातृकृपा बिल्डिंगमधल्या ज्या रहिवासी आहेत त्यांनी संपूर्ण तक्रार आहे ही शिव शिवसेना नौपाडा विभाग प्रमुख किरण नाकती यांच्याकडे करण्यात आली होती.
माहिती मिळताच या ठिकाणी जे आहे ते किरण नाकती या ठिकाणी आपल्याला दाखल झालेले पाहायला मिळतात. आपण जर पाहिलं तर
त्याच पार्श्वभूमीवरती आज किरण नाकती यांच्याकडून या संपूर्ण स्पा सेंटरची तपासणी करण्यात येत आहे.
हा मसाज सेंटर असा असतो का? ये बुला रहे, कौन है उधर?
फक्त लेडीज बार आहे असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो.
बुला. ये किसका है? ये ओनर कौन है? कौन है इधर?
ओनर कोण आहे?
महबूब खान. हॅलो,
कोण जबाबदार कोण आहे त्याला पाठवा इथं बोलायला.
किरण नाकती बोलतोय, शिवसेना नौपाडा विभाग प्रमुख. तुमची तक्रार आलेली आहे संपूर्ण रहिवाशांची. हे कुठल्या पद्ध कुठल्या पद्धतीचं सेंटर चालवत आहे तुम्ही? काय सेंटर आहे तुमचे? हा स्पा असा आहे का?
स्पीकर टाका,
इ- इ कोणाची परवानगी घेतली आहे तुम्ही इकडे स्पा चालवताना रेसिडेन्शियल याच्यात?
स्पीकर टाका.
परवानगीचं काय काय?
परवानगी लागते. माझ्याकडे तिथं गुमास्ता लायसन आहे, गुमास्ता लायसन आहे.
हा, तुम्हाला तुम्हाला टीएमसीने परवानगी दिलेली आहे. हे का तुम्ही रेसिडेन्शियल ह्याच्यात कमर्शियल करताय, पहिला मुद्दा.
नाही, प- प- पहिली गोष्ट ऐका ना सर, ते रेसिडेन्शियल नाहीये, तिथं मी लाईट सुद्धा कम- हे करून घेतलेलं आहे कमर्शियल.
दुसरा, हा ओके.
बरं, आता
आणि या स्पाची तुम्हाला परवानगी इथे चालवण्यासाठी तुम्हाला एनओसी तुम्हाला सोसायटीने दिली आहे?
सोसायटी तिथं आहेच का सोसायटी? पण आता ज्या मालकाने ते हो, एनओसी दिलेली आहे ना.
मग तुम्हाला दिले का एनओसी? कुठे एनओसी आहे तुम्हाला? सोसायटीचे रहिवासी आहेत, त्यांनी तक्रार केलेली आहे आमच्याकडे.
काय बोलताय? कुणी पण काय नाही आपल्याकडे.
काय बोलताय का? माझ्याकडे पत्र आहे.
हो हो चालेल, काय हरकत नाही. मी काय करतो ना बाबा.
नाही नाही, हरकत नाही. नाही, ज्या पद्धतीनं इथे सगळी मांडणी आहे ही केलेली, ही मांडणी तुमचा नॉर्मल मसाज सेंटर कोणाला त्रास होतोय काय होतोय त्याच्यासाठीच नाही आहे हे. हे सगळ्या प्रतिक्रिया आम्ही घेतलेल्या आहे.
नाही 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 नाही.
हे बघा, इथे कुठल्याही पर परिस्थितीमध्ये अवैध कुठलाही धंदा चालणार नाही, कारण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं आम्हाला आदेश दिलेले आहेत त्यामुळे एक शिवसैनिक म्हणून आम्ही सगळेजण आमच्याकडे तक्रार आल्यानंतर इथे आलेलो आहोत.
हो या. साहेब ऐका ना साहेब.
शिवसेना ठाणे जिल्हा ऐका मध्यवर्ती शाखेमध्ये आमच्याकडे तक्रार आलेली आहे सगळ्या नागरिकांची, आणि आम्ही हे सगळं अशा पद्धतीचा अवैध धंदा इथे चालून देणार नाही. हा हा बंद करून टाकायला लागेल तुम्हाला, तुम्हाला बंद करायला लागेल पुढच्या अठ्ठेचाळीस तासाच्या आत.
ओके चालेल, काय हरकत नाही. तुम्ही बोलताय तर बंद करूया, काय हरकत नाही. ऐका ना, ऐका. बरं ठीक.
सर काय सांगा?
सर, या ठिकाणी आपण जर पाहिलं तर एक रेसिडेन्शियल मातृकृपा या सोसायटीमध्ये जे आहे ते अवैधरित्या जे आहे ते या ठिकाणी हा स्पा सेंटर जो आहे तो सुरू आहे आणि याच स्थानिक नागरिकांनी जे आहे ते शिवसेनेचे विभाग प्रमुख किरण नाकती यांना जी आहे ती तक्रार केली आणि त्यानंतर विभाग प्रमुख किरण नाकती यांनी संपूर्ण शिवसेनेची टीम जी आहे ती या स्पामध्ये दाखल झालेली आहे.
नक्कीच बघितलं आपण जर बघितलं तर नौपाडा विभाग प्रमुख किरण नाकती यांच्या माध्यमातून जे स्पा सेंटर आहे त्यांच्या मालकाशी ही चर्चा करण्यात आली होती आणि ह्याच मातृकृपा बिल्डिंगमधील एका रहिवासीने आहे ही नव शिवसेना नौपाडा प्रमुख किरण नाकती यांच्याकडे करण्यात आली होती. त्याच पार्श्वभूमीवरती विभाग प्रमुख यांच्या माध्यमातून या स्पा सेंटरमध्ये ही सगळी तपासणी करण्यात आली आहे.
काय नेमकं संपूर्ण प्रकरण आहे आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
काय नेमका प्रकार आहे आपण त्यांच्याशी साधणार आहोत.
शिवसेना ठाणे जिल्हा मध्यवर्ती शाखेमध्ये जेव्हा या मातृकृपा बिल्डिंगमधले रहिवासी माझ्याकडे आले आणि ते असं म्हणाले की इथे ज्या पद्धतीनं स्पा नाव देऊन ज्या पद्धतीनं अवैध धंदे चालतात, इथे महिलांना सुरक्षित वाटत नाही, चुकीच्या पद्धतीनं इथे लोक येतात आणि ज्या पद्धतीचे धंदे इथे केले जातात हे बऱ्याच जणांच्या लक्षात येत नसेल, कारण हे दुसऱ्या माळ्यावर आहे आणि इथे खाली सगळं कमर्शियल आहे. पण इथे राहत असलेले म्हणजे इथले स्वतः मालक असतील तर ह्या महिलांना इथे चालणं आणि बोलणं म्हणजे इथनं वावरणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे. मला एकच सांगायचं आहे, शिवसेनेच्या शाखेत जेव्हा कुठलाही गरजू असेल, संकटात अडकलेला असेल व्यक्ती, तो येतो. तेव्हा धर्मवीरांनी जी शिकवण दिलेली आहे, एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला जी शिकवण दिलेली आहे, त्या माध्यमातून आम्ही इथे हजर झालेलो आहोत. मेहबूब खान नावाचा कोणीतरी आहे की ज्यांनी हे इथे चालू केलेलं आहे आणि ह्याच्यावर रेड पडली होती असं सुद्धा मला इथे कळलं आहे. त्याच्यानंतर पुन्हा एकदा हे कसं सुरू झालं याचा तपास सुद्धा आम्ही घेणार आहोत. अठ्ठेचाळीस तास फक्त यांना हे सगळं सामान हलवायला दिलेलं आहे. जर यांनी पुढच्या अठ्ठेचाळीस तासात हे संपूर्ण बंद केलं नाही तर शिवसेना पद्धतीनं, आता तर आम्ही फक्त पाहणी करायला आलोय, शिवसेना पद्धतीनं इथे ह्यांना उचलून बाहेर टाकलं जाईल. अर्थातच कारण होतंय असं की जेव्हा एका ठिकाणी विकासाच्या दिशेनं वाटचाल करत असलेले आमचे उपमुख्यमंत्री, आज काल तुम्ही बघितलं की साडेतीनशे महाराष्ट्रातले वारकरी ठाण्यामध्ये येतात आणि तो सन्मान करतात, त्या वारकऱ्यांच्या या पंढरीमध्ये हे आमच्यासारखा एक शिवसैनिक चालून देणार नाही. आणि तक्रार आली म्हणून नाही, जिथे आम्हाला हे दिसेल तिथे आम्ही आता हे सगळे अवैध धंदे बंद करणार आहोत. हे
किरण सर, स्पाच्या नावाखाली कुठेतरी चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी सुरू असलेलं पाहायला मिळते, कारण की या ठिकाणी जेव्हा एंट्री केली तेव्हा देखील इकडच्या लाईट्स असतील, विविध असं वेगळ्या पद्धतीचं जाणवलं या ठिकाणचं वातावरण, कसं बघताय आपण?
कंप्लीट ब्लॅकआउट होता, फक्त ब्ल्यू लाईट होती, आतमध्ये कोण आहे हे हे बघा, हे अशा पद्धतीचं वातावरण होतं आणि सगळ्या ज्या छोट्या छोट्या रूम केलेल्या आहेत, हा कुठल्या पद्धतीचा मसाज सेंटर आहे हे? म्हणजे मसाज सेंटर बरीच आहेत, म्हणजे पंचकर्माचं सेंटर असतं, तिथे माणसं उजेडच उजेड असतो, तिथे माणसं कुठल्या तरी आजारावर बाबा उपाय म्हणून जातात. हे काय चाललंय? हे राजरोसपणे अवैध धंदा करण्याचं ठिकाण आहे आणि हे ठिकाण अठ्ठेचाळीस तास तर खूप झाले, त्यांना तर आम्ही सांगून टाकले आणि त्यांनी सुद्धा कबुली दिलेली की आम्ही बंद करू.
सर, अमित मोरे या ठिकाणी कमेंट करतात, साहेब ते उपवनला लॉजिंग बोर्डिंग आहे येऊरच्या गेटच्या बाजूला, त्यात पण सरकारने कारवाई केली तर बरोबर. आपण या संदर्भात सगळ्या संदर्भात उपमुख्यमंत्र्यांची काय भेट घेणार आहात का?
मी तुम्हाला आत्ता सांगतो बघा, मी असं म्हणत नाही हे माझ्या विभागात, प्रत्येकाच्या विभागात त्यांनी त्यांनी ती जबाबदारी घेणं गरजेचं आहे. नौपाडा विभाग प्रमुख म्हणून मला जेव्हा या ताई आणि इथले रहिवासी आले तेव्हा आमचं कर्तव्य आहे नौपाडा विभाग प्रमुख म्हणून मी माझ्या विभागामध्ये अशा कुठल्याही प्रकारचा अवैध धंदा जर असा कोणाला आढळलेला असेल तर त्यांनी सांगावा. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानं, आणि फक्त उपमुख्यमंत्री म्हणून नाही तर एक शिवसैनिक म्हणून, एक वारकरी म्हणून, एक आज समाजाचं नेतृत्व करत असताना लाडका भाऊ म्हणून त्या बहिणी येणारच ना, उपमुख्यमंत्री साहेबांकडे येणार आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही खरं त्यांचं माध्यम म्हणून काम करतोय, त्यामुळे आमचं हे कर्तव्य आहे. आणि अशा प्रकारचा कुठलाही अवैध धंदा इथे चालून देणार नाही आम्ही.
नौपाडा
त्याच्यामध्ये हे कमर्शियल केलेलं आहे, त्यामुळे महापालिकेला सुद्धा तातडीनं सांगणार आहे की कारवाई झाली पाहिजे आणि पोलीस स्टेशनची नंतर पुढची जबाबदारी असेल की इथे हा असा प्रकार चालणार नाही. आणि त्यातनं पण जर काय घडलं तर मग शिवसेना शिवसेना स्टाईलने उतरेल.
ताई, हा.
आपल्यासोबत काही स्थानिक महिला आहेत.
काय सांगाल आपण स्थानिक म्हणून?
हां, मी मी समोरच राहते, समोरच माझं घर आहे.
ताई, काय सांगाल, काय नेमकं या ठिकाणी सर्व प्रकार घडतोय?
आज अनेक वर्ष मी बघतीये. समोर आता बघितलं, यांनी पहिल्यांदा सांगितलं तसं, इथे एकतर लाईट अतिशय अंधार असतो, काय काय आज चालतं कधीही काही कळत नाही. आणि समोरून मला खाली, मी समोर राहून सुद्धा मला खाली जाय करताना सुद्धा सारखं मान खाली घालून आमच्या घरातनं आम्हाला जायला लागतं, कारण इथे कोण येईल, कोण आपल्याकडे बघेल ही सारखी एक मनामध्ये भीती असते. त्यामुळे माझं स्वतःचं घरसुद्धा मला ते असुरक्षित वाटायला लागलेलं आहे. आणि कोणी पण आता पाहुणे समजा माझ्याकडे कोणी येणार असेल तर ते तयार होत नाहीत यायला. ते म्हणतात तुमच्या समोर जे ते घर आहे तिथे काहीतरी गडबड वाटती आहे, कामाला माहीत नाही, त्यामुळे माझ्याकडे पाहुणे सुद्धा येत नाहीत.
हे समाजात कुठेतरी मान खाली घालावं लागते, याबद्दल काय सांगाल?
अतिशय म्हणजे आम्ही स्वतः आमचं घर असून सुद्धा आम्हाला अशा पद्धतीने चोरासारखं राहायला लागतं. आणि कारण काय तर हे, आणि हे इथे कसं आहे वातावरण, अतिशय घाण वातावरण आहे की राहावंसं सुद्धा वाटत नाही.
सो सोसायटीची काय भूमिका असणार, सोसायटीला काय विनंती असणार आहे की अशा पद्धतीने जर चालत असेल तर?
सोसायटीने पत्र दिलंय,
सोसायटी म्हणून तर आम्ही पत्र दिलेलं आहे सगळ्यांच्या सहीचं की सगळ्यांनाच इथे आहे, पण एक प्रकारचं इथे दबाव आणला जातो प्रत्येक वेळेला. आणि आम्हाला अशा पद्धतीने आम आमचं म्हणणंही ऐकून घेतले. साहेबांकडे मी गेले आणि त्यांनी खरंच ही कारवाई केली, त्यामुळे मी खूप हॅपी आहे की आता काहीतरी मला याच्यातनं थोडासा मला मार्ग दिसतोय.
किरण सर,
सर, यांनी नाही बंद केलं तर काय भूमिका घेणार?
हे अठ्ठेचाळीस तासाच्या आत बंद होणार. ही तुम्हाला सगळ्यांना मी विभाग प्रमुख म्हणून ग्वाही देतो. हा, हे आजच बंद करतायत ते, हा आताच बंद करणार, याच्यापुढे हे सगळं चालणार नाही. आणि शिवसेना रस्त्यावर आता प्रत्येक ठिकाणी उतरणार आणि अशा पद्धतीचा जो काय राज रोज पण जसं ताईंनी सांगितलं, अरे या माऊलीला जर इथे त्रास होत असेल तर आमच्यासारखा भाऊ हा पुढे येणार.
सर काय वाटतं कोणाचं वरद असतंय, कारण की अशा पद्धतीचं अनधिकृत स्पा स्पा या ठिकाणी सुरू आहे.
बघा कोणाचा वरद असतंय काय मला काही माहीत नाही. काल जेव्हा एक महिला शाखे जिल्हावरती जिल्हा मध्यवर्ती शाखेमध्ये येते, त्याच्यानंतर आम्ही त्यांच्यासोबत आलो, आम्ही विचारलं पण नाही हे कोणाचं आहे काय, तर आता कोण मेहबूब खान आहे त्यांनी फोन केला. कोणाचाही वरद असता असो, एक सामान्य शिवसैनिक म्हणून, एक ठाण्याचा नागरिक म्हणून कोणाचाही वरद असतो असो, माझी माऊली ही असुरक्षित राहिली नाही पाहिजे, बस कोणाचाही वरद असतो असो.
आपण पाहू शकतो की या ठिकाणी किरण नाकती यांनी एक आंदोलन छेडलं आणि लगेचच
जर पाहिलं तर
नक्कीच आपण बघितलं तर शिवसेनेचे
ए आता लगेच बंद कर रे, हा नाही तर लक्षात ठेव मग.
लगेचच या ठिकाणी आपण पाहू शकतो की लगेचच या ठिकाणी हा जो अनधिकृत अशा रीतीने जो
ठाण्यातील आसुर्ले
किरण नाकती यांच्या
स्पा आहे तो
तलाव येथील
माध्यमातून या संपूर्ण स्पा
तलावपाळी समोरचा जो परिसर आहे
मातृकृपा सोसायटीमध्ये जे आहे ते
सेंटरमध्ये येऊन
नौपाडा येथील
अवैधरित्या हा
पूर्ण तपासणी केली आहे.
परिसरातून हा पूर्ण
स्पा जो आहे तो
आणि आपण जर बघितलं तर
अनधिकृत जो हा स्पा
सुरू होता आणि
संपूर्ण रहिवासी
आता या ठिकाणी जो आहे तो
येथील स्थानिक
ही मातृकृपा बिल्डिंग आहे, तर त्यांच्याच रहिवासी ज्या होत्या त्याच्या माध्यमातून शिवसेना नौपाडा विभाग
बंद करण्यात येत आहे. किरण नाकती यांच्या आंदोलनात यश आलेलं आहे. स्थानिक नागरिकांनी
ए बाहेर चला तुम्ही लोक, लवकर चल बाहेर चल, त्याला बाहेर काढ,
प्रमुख किरण नाकती यांच्या माध्यमातून आहे या संपूर्ण स्पा सेंटरमध्ये
किरण नाकती आणि त्यांची संपूर्ण टीम जी आहे ती या ठिकाणी
त्याला बाहेर
तपासणी करण्यात आली होती.
दाखल झालेली आपल्याला पाहायला मिळते.
बोलव, बाहेर बाहेर बोलव.
आपण जर पाहिलं तर स्पा
बघितलं की लिसा स्पा हा मातृकृपा बिल्डिंग नौपाडा विभागामध्ये
कोण आहे त्यांना बाहेर बोलव.
या ठिकाणी होत होतं आणि आपण जर बघितलं तर शिवसेनेचे
परत हे चालू
ते तात्काळ या ठिकाणी याला टाळं ठोकण्याचं काम जे आहे ते किरण नाकती यांच्याकडून जे आहे ते या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळते.
त्यांना घेऊन ये, बाहेर घेऊन ये.
आपण जर पाहिलं तर लिसा स्पा या नावाने जे आहे ते मातृकृपा या सोसायटीमध्ये
आपण जर बघितलं तर किरण संपूर्ण शिवसैनिक असतील तसेच शिव- शिवसेनेचे नौपाडा विभाग प्रमुख किरण नाकती आहे यांच्या माध्यमातून संपूर्ण स्पा सेंटरमध्ये अ, तपासणी करून ह्या स्पा सेंटर अठ्ठेचाळीस तासामध्ये बंद करण्यात यावं अशी विनंती त्यांना केलेली आहे. तर त्याच स्पा सेंटरमधले जे मेहबूब खान आहेत अ, त्यांच्या माध्यमातून अ, ही विनवणी करणं अ, आक्रमक त्यांनी आत्ताच हा स्पा सेंटर बंद करण्यात येत आहे अशी परिस्थिती आता इथे घडत आहे.
अरे, लगेच उचल नाही.
करत असतात आणि त्यांच्याकडे
अवैधरित्या सुरू असलेला हा स्पा जो आहे तो या ठिकाणी
आपण सध्या नौपाडामधील मातृकृपा बिल्डिंगमध्ये आहोत आणि शिवसेनेचे नौपाडा विभाग प्रमुख किरण नाकती यांच्या माध्यमातून लिसा स्पा या ठिकाणी संपूर्ण तपासणी करण्यात येत आहे.
तक्रारीनंतर जे आहे तो अखेर या ठिकाणी याला टाळं जे आहे ते ठोकण्याचं काम या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
चल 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 लॉक लाव चल.
नाही येत आहे.
येते येते.
हाँ सर, एक मिनट कैमरा बंद करो, मैं निकल रही हूँ।
हाँ, ठीक है.
आप बंद कर दो ना प्लीज सर, मेरा बिना बात के ये होएगा, आप लाइव वीडियो बना रहे हो, बंद कर दो प्लीज.
हाँ, ठीक है, चलो. तिकडे- तिकडे move तिकडे मूव हो. त्यांना ते महिला आहेत, त्यांना असं वाटतं, पण ते अवैध धंदे आहेत शेवटी.
बोलायची पद्धत पाहिजे ना महिला, मग डोक्यावर बसतात का आमच्या?
चला.
तर मासुंदा तलाव येथील मातृकृपा स्पा सेंटर या ठिकाणी जे आहे मातृकृपा सोसायटीमधील लिसा स्पा
लिसा स्पा.
नक्कीच आपण बघितलं तर लिसा स्पा या ठिकाणी नौपाडा विभागातील असलेल्या मातृकृपा बिल्डिंगमध्ये या स- अ, संपूर्ण रहिवासी भाग आहे, तरी देखील अ- अवैधरित्या असलेल्या या स्पा सेंटरमध्ये एका रहिवाशांनी ही किरण नाकती यांच्याकडे तक्रार करताच त्यांनी या संपूर्ण स्पा सेंटरची अ, पाहणी केलेली आहे आणि पाहणी करताच त्यांनी अ, इकडचे जे स्पा सेंटरचे प्रमुख होते मेहबूब खान यांच्या माध्यम यांच्याशी संवाद साधला असता त्यांना अठ्ठेचाळीस तासाचा अल्टिमेटम देण्यात आला होता आणि आत्ताच कुठेतरी त्यांच्या आक्रमक भूमिकेमुळे हे संपूर्ण स्पा सेंटर बंद करण्यात येत आहे.
याकडे लक्ष द्यावं.
आणि
नौपाडा पोलीस असेल किंवा ठाणे शहरातील
आपण जर बघितलं तर अवैधरित्या असलेले धंदे आहेत ते ठाण्यामध्ये अस- अनेक सुरू असतात. ठाणे हे सुसंस्कृत शहर असं हे मानलं जातं, तरी देखील अनेक अवैधरित्या धंदे असतील तसेच स्पा सेंटर असेल हे देखील ठाण्यामध्ये चालत असतात.
पाहायला मिळतंय.
तसेच आज ठाण्यातील नौपाडा येथे असलेल्या लिसा स्पा येथे नौपाडा शिवसेना नौपाडा विभाग प्रमुख किरण नाकती यांच्या माध्यमातून पाहणी करण्यात आली होती.
शिवसेनेचे विभाग प्रमुख किरण नाकती यांना जे आहे ती
पोलीस काय झोपले आता? पोलिसांकडे तक्रार केली होती का? कुणाल परुळेकर यांनी प्रश्न उपस्थित केला.
सोसायटीतील त्यांनी जे आहे तक्रार केली आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर हा अवैधरित्या सुरू असलेला हा लिसा स्पा जो आहे, हा स्पा सेंटर जो आहे तो या ठिकाणी बंद करण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी शिवसेनेचे विभाग प्रमुख किरण नाकती यांनी जे आहे त्यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे.
आता नौपाडा पोलीस याच्यावर काय भूमिका घेतात असा प्रश्न आहे. ठाणे शहरात विविध ठिकाणी अशा पद्धतीने हे धंदे चालू आहेत. कुठेतरी
आपण जर पाहिलं तर सोसायटीतील नागरिकांना जे आहे ते कुठेतरी असुरक्षितता जी आहे ती सातत्याने या ठिकाणी जाणवत होती आणि यानंतर आपण जर पाहिलं तर या सर्व सोसायटीतील नागरिकांनी जे आहे ती किरण नाकती यांच्याकडे यांच्याकडे जी आहे ती तक्रार केली आणि या तक्रारीनंतर आपण जर पाहिलं तर तात्काळ विभाग प्रमुख किरण नाकती जे आहेत ते या ठिकाणी या लिसा स्पा या ठिकाणी जे आहेत ते दाखल झाले आणि त्यानंतर या स्पावर जे आहे त्याला टाळं ठोकण्याचं काम या ठिकाणी किरण नाकती यांच्या संपूर्ण टीमच्या माध्यमातून या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळते.
आपण अ, समोरच्या दृश्यामध्ये बघत आहोत, सोसायटीच्या नागरिकांमध्ये अनेक त्रास जे आहे या स्पाच्या माध्यमातून होत असतात.
अरे कैमरा बंद है, आप चलो ना, आपने ओडी लिया ना, ऐसा थोड़ी होता है इतना दिन से आप. हाँ, लेकिन आपका फेस किधर दिख रहा है?
नहीं नहीं सर, बंद करो फिर भी ऐसा मत करो सर.
नहीं नहीं, वो लाइव चल रहा है उनका. हाँ, ठीक है, थोडं तुम्ही मूव्ह करा, कॅमेरा मूव्ह करा.
नाही, कॅमेरावर मारला ताईवर कॅमेरा नाही मारला.
लाईव्ह नाही, ते बंद है.
नहीं, बंद करो, हटाओ उन लोग को.
ए, ए आवाज मत करो, इतना सब फालतू धंधा कर रहे हैं आप लोग.
हाँ, हटाओ, मैं निकल रही हूँ सर. हटाने दो उनको, मैं निकल रही हूँ ना.
हाँ, ये कैमरा थोड़ा सा ये करो.
हा, घेतला वर, चल.
अरे बाबा, शिफ्ट किया उन्होंने, चलो आप निकलो.
चलो निकलो निकलो जल्दी, इधर आप डरते हो क्यों?
इतना दिन अंधेरे में सब कर रहे हो और अभी बोल रहे हो कैमरा बंद करो. परत जर दिसला ना इकडे, लक्षात ठेव. लॉक केला ना, उघडायचा नाही परत.
लॉक.
हा, हे सगळे आतले धंदे बंद.
थांब, लॉक करेल ना.
नक्कीच आपण बघितलं तर कि किरण नाकती यांच्या माध्यमातून संपूर्ण स्पा सेंटरला टाळं ठोकण्यात येत आहे.
वाटलं की लगेच सांगा, असं काय आता येणार नाही ते.
नाही
काय असेल तर आम्ही सगळे शिवसेनेची टीम आहोत तुमच्याबरोबर.
ताई, ताईशी आपण संवाद साधणार आहोत. या ठिकाणी अखेर याला टाळा जे आहे ते ठोकण्यात आलेलं आहे. सातत्याने जर आपण पाहिलं तर प्रत्येक तक्रारीचं निवारण करण्यासाठी
आपण जर बघितलं तर किरण नाकती यांच्या माध्यमातून स्पा सेंटरला टाळं ठोकण्यात आलेला आहे.
चलो, खिसाचं नाही.
या ठिकाणी हा ताई चप्पल किसके तुझ्या घरी काय सांगाल?
चल, चल, चल.
टाळं या ठिकाणी ठोकण्यात आलेलं आहे.
कोणाच्या आपल्यापैकी.
किरण नाकती आलेले.
हां, नाही, आता आता जरा मी सुटकेचा निश्वास टाकती आहे आणि जर काही परत आता उघडलं तर मी लगेच त्यांना सर साहेबांना इन्फॉर्म करीन आणि हे परत सुरू होणार नाही असा मला विश्वास आणि खात्री आता नक्की वाटते की इतक्या लवकर जशी त्यांनी पावलं उचलली त्याबद्दल मी त्यांना खरंच धन धन्यवाद देते.
किरण सर, या ठिकाणी आपल्याला तक्रार मिळाल्यानंतर तात्काळ आपण या ठिकाणी दाखल झालात आणि अवघ्या काही वेळातच या स्पाला जे आहे ते टाळं ठोकलेलं आहे, काय सांगाल?
मला असं वाटतं हे प्रत्येक शिवसैनिकाचं कर्तव्य आहे किंवा सामान्य नागरिकाचं पण कर्तव्य आहे. पण धजावतात बरीच जण की तिथे काय असेल, कोणाचा वरद असता असेल, काय असेल. कारण आता सोसायटीत राहणारेच जर सर्वसामान्य कुटुंबीय बिचारे धजावत आहेत तर ह्यांना सुरक्षा देण्याचं काम धर्मवीरांनी केलं होतं.
जे आज शिंदे साहेब करतायत आणि आमच्यासारखा एक कार्यकर्ता त्यांच्या माध्यमातून करतोय, त्याच्यामुळे त्यांना अर्थात ते आमच्या बहीण आहेत, आमच्या माऊली आहेत, त्यांना सुरक्षा देण्याचं काम आम्ही करणार. हे टाळं पुन्हा एकदा स्पाचं टाळं उघडलं जाणार नाही. तिथे दुसरं काही त्यांना करायचं आहे ते करू शकतील, पण जे काही करतील त्यांनी पोलीस स्टेशनला रीतसर सांगावं की आम्ही इथे काय करतोय. जर हे कोणाला माहिती नसेल आणि माहिती असेल तरीही करतोय त्याचा पण आम्ही तपास करू.
आपण या संदर्भात आता पोलीस स्थानकात जाणार आहात का, तक्रार करणार आहात?
सर, मुन
पोलीस स्थानकात आम्ही तक्रार देतोय, त्याच्यानंतर सहाय्यक आयुक्तांना तक्रार देतोय, त्याच्यामुळे त्यांची सुद्धा नजर इथे असेल. याच्यापुढे हे शिवसेनेच्या माध्यमातून बंद झालेला स्पा हा पुन्हा कधी सुरू होणार नाही याची खात्री मी यांना देतोय आज.
सर, स्टिंग ऑपरेशन केलं होतं मुन्ना यांनी, काय सांगाल त्याबद्दल?
हा, हे आमचे शाखा प्रमुख आहेत मुन्ना जयस्वाल, ह्याने आधी स्टिंग ऑपरेशन केलं, हे आधी गेले, यांनी विचारलं, पण ह्यांनाच इतकं ऑकवर्ड वाटलं ज्या पद्धतीमध्ये तिथे पूर्ण अंधार होता, ती महिला ज्या पद्धतीनं आली, हे सगळे किती वाईट आहे.
पूर्ण अंधार होता आतमध्ये.
म्हणजे हे राजरोसपणे जर इथे करत असाल तर चुकीचं आहे आणि कोणाला माहिती नाही आहे, पण सोसायटीतल्यांना माहिती आहे, सोसायटी जीव मुठीत धरून आहेत की कोणाला सांगायचं, कसं सांगायचं, कोणी जर ह्यांना कोणी सपोर्ट केलेला असेल तर. त्याच्यामुळे जसं आपण म्हणतो की ठाणं सुरक्षित आहे, ठाणं सुरक्षित राहील, असे जे काही अवैध धंदे असतील ते हाणून पाडण्यासाठी प्रत्येक शिवसैनिक हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानं रस्त्यावर उतरेल. आता जसा उतरलाय तसा पुढे सुद्धा उतरेल.
आपण पाहू शकतो किरण नाकती यांचे आक्रमक रूप देखील आपण पाहिलेलं आहे.
चला.
नेहमीच सामाजिक कार्य ते करत असतात. मात्र आज या महिलांनी काल काल त्यांच्याकडे तक्रार केली की आमच्या विभागामध्ये
ते चप्पल कोणाची आपल्याकडे?
लगेच आपण बघितलं तर किरण नाकती यांच्या माध्यमातून संपूर्ण स्पा सेंटरला अठ्ठेचाळीस तासाचा अल्टिमेटम देतात त्यांनी हा संपूर्ण स्पा सेंटर हा आत्ताच त्यांना टाळा ठोकण्यात आलं होतं. संपूर्ण प्रकार हा मातृकृपा बिल्डिंगमधील नौपाडा भागात असलेल्या मातृकृपा बिल्डिंगमध्ये हा घडत होता आणि त्याचीच तक्रार मिळता किरण नाकती यांच्या माध्यमातून संपूर्ण स्पा सेंटरला हा टाळा ठोकण्यात आलं होतं. ठाणे लाईव्हचे अपडेट जाणण्यासाठी आता ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.